नमस्कार. एखाद्या प्रॉडक्टवर हर्बल लिहिलं की ते आयुर्वेदिक असंच असतं असं तुम्ही मानता का? पण खरंच का? आज आपण हा मुद्दा मुळापासून समजून घेणार आहोत. कारण वनस्पती वापरणं आणि आयुर्वेदिक पद्धतीनं औषध देणं हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. प्रत्येक हर्बल गोष्ट आयुर्वेदिक असतेच असं नाही. नेमका या दोन्ही गोष्टींमध्ये आपला गोंधळ का होतो? कारण दुकानात, ऑनलाईन जाहिरातींमध्ये हर्बल, नॅचरल, ऑर्गॅनिक, आयुर्वेदिक असे शब्द एकत्र वापरले जातात. दिसायला सगळं नैसर्गिक वाटतं, पण आयुर्वेद म्हणजे फक्त वनस्पतींचा वापर नाही, तर ते एक वैद्यकीय शास्त्र आहे. निदान, आहार, विहार, औषधी मात्रा, काल आणि रुग्णानुसार कस्टमाइज्ड विचार या सगळ्यांचा एक समन्वय म्हणजे आयुर्वेद. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham Ayurved या आपल्याच शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ, आणि गेल्या अनेक दिवसांपासून मला या विषयावर व्हिडिओ बनवायची खूपच इच्छा होती, कारण बरेचदा हर्बल म्हणजेच आयुर्वेदिक दोन्ही एकच असतं असं समजलं जातं. तुम्ही सुद्धा या दोन्हीला एकच समजता का? तर कमेंट्समध्ये लिहा येस. चला आता पाहूया की हर्बल म्हणजे काय. वनस्पतीजन्य घटक वापरले की उत्पादनाला हर्बल म्हणता येतं. म्हणजे वनस्पतीची पानं, फुलं, बिया, अर्क किंवा ऑइल इत्यादी इतकंच त्यामध्ये बंधन आहे. कोणत्याही ठराविक पारंपरिक निदान पद्धती किंवा मात्रा, नियम, अनुपान, संस्कार किंवा दोष, धातू अशा आयुर्वेदीय संकल्पनांचं बंधन असायलाच पाहिजे असा नियम नाही. म्हणून हर्बल शॅम्पू, साबण, क्रीम, हर्बल टी हे सगळे वनस्पती आधारित असू शकतात. ते आयुर्वेदिक पद्धतीनंच तयार झालेत असं आवश्यक नाही. आता दुसरा प्रकार म्हणजे आयुर्वेदिक. आयुर्वेद हा रोग, रुग्ण, दोष, दुष्य, अग्नी, प्रकृती, काल, देश अशा निकषांवर आधारित वैद्यकीय शास्त्र आहे. औषधांची निवड सुद्धा रस, गुण, वीर्य, विपाक, प्रभाव यांचा विचार करून केली जाते. प्रत्येक औषधासाठी योग्य अनुपान वापरलं जातं. अनुपान म्हणजे तूप आहे, मध आहे किंवा कोमट पाण्याबरोबर घेतलेलं औषध आहे. आणि औषधांवर केलेला संस्कार खूप महत्वाचा भाग असतो. जसं पंचविध कषाय कल्पना आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगते म्हणजे आणखी स्पष्ट होईल हा मुद्दा. जसं आवळा आपण वेगवेगळ्या स्वरूपात वापरतो, म्हणजे ताज्या आवळ्याचा रस किंवा आवळ्याचं चूर्ण किंवा आवळ्याचा काढा आपण घेऊ शकतो किंवा आवळ्यापासून बनवलेलं औषध. म्हणजे वेगवेगळ्या स्वरूपातलं औषध वेगवेगळ्या वेळी किंवा वेगळ्या उद्देशानं वापरलं जातं. सरसकट सर्वांनी रोज एकाच प्रकारचं औषध घेणं ही आयुर्वेदिक पद्धत नाही. प्रत्येकानं आपल्या प्रकृतीनुसार वेगवेगळ्या स्वरूपात औषध घेणं हा खरा आयुर्वेद. आणि तयार करण्याची जी पद्धत आहे ना, ती सुद्धा हर्बल आणि आयुर्वेदिक उत्पादनांमध्ये खूप वेगळी असते. हर्बल उत्पादनं तयार करताना साधा अर्क काढला किंवा त्याची पावडर थोडी मिसळली तरी चालतं. उद्देश काय असतो की बहुतेकदा नैसर्गिक या नावानं ब्रँडिंग करणं. आयुर्वेद औषध निर्मितीमध्ये मात्र ग्रंथोक्त प्रक्रिया असतात, योग्य संस्कार असतात, काल, अनुपान, रोगानुसार त्याचा विचार, या सगळ्यांचा विचार करून औषध बनवलं जातं.
कुठल्याही औषधीचं आधी शोधन केलं जातं, क्वाथासाठी पाण्याचं आणि औषधांचं प्रमाण ठराविक असतं, किंवा अग्निसंस्कार किंवा किती वेळ हे औषध शिजवायचं, या सगळ्याचे नियम आपल्याला फॉलो करायला लागतात, त्याला आपण आयुर्वेदिक म्हणू शकतो. हर्बल उत्पादन असतं ते सगळ्यांसाठी एकसारखं सुचवलं जातं. आयुर्वेदात मात्र हे प्रत्येकासाठी वेगळं असू शकतं. जसं त्रिफळ आहे तेच एखाद्याला रात्री, एखाद्याला सकाळी, एखाद्याला तुपाबरोबर, एखाद्याला मधाबरोबर, असं जेव्हा आपण ठरवतो, हे जी वैयक्तिक कस्टमायझेशन आहे ते आयुर्वेदाचं वैशिष्ट्य आहे. गैरसमज दूर करण्यासाठी काही उदाहरणं सांगते. आता हर्बल टी आणि आयुर्वेदिक कषाय या वेगळ्या गोष्टी आहेत. हर्बल टी म्हणजे काय, तर लेमन ग्रास किंवा कॅमोमाईल यासारखं कुठलंही वनस्पतीजन्य पेय. पण आयुर्वेदिक काढा असतो तो गुण, वीर्य, विपाक, ऋतू आणि शास्त्रानुसार औषधींचं योग्य प्रमाण किंवा पाण्याचं औषधाचं ठराविक प्रमाण, उकळण्याची पद्धत या सगळ्यासाठी शास्त्रोक्त नियम असतात. तुम्हाला बदल म्हणून कधीतरी ग्रीन टी प्यायचा असेल, हर्बल टी घ्यायचा असेल तर ठीक आहे, पण तुम्हाला काही समस्या असतील तर योग्य पद्धतीनं घेतलेला आयुर्वेदिक काढा हे एक औषध आहे आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसतातच दिसतात. आणि बऱ्याच लोकांना हा फरक माहित नसतो. आपण अर्हम कषाय आहे त्याला आपण हर्बल टी असं नाव दिले, पण खरं तर तो आयुर्वेदिक शास्त्रोक्त क्वाथ आहे. लोकांना समजावं यासाठी त्याला आपण हर्बल टी नाव दिले. यामध्ये ज्येष्ठमध आहे, गुळवेल आहे, दशमूळ आहेत, बऱ्याच औषधांचं मिश्रण आहे. त्यामुळे वात, पित्त, कफ या सगळ्या प्रकृतींना फायदा होईल असा विचार केलेला आहे, किंवा दीर्घकाळ घेतला तरी उष्णता होणार नाही याचा सुद्धा विचार यामध्ये केलेला असतो. आपला जो हर्बल टी आहे ना त्याची चव सुद्धा खूप छान आहे, तुम्ही नक्की घेऊन पहा. सध्या आपण पाहुणे आले की आधी चहा विचारतो, पण त्याऐवजी पाहुण्यांना सुद्धा तुम्ही हा हर्बल टी देऊन पहा, त्यांना तो नक्की आवडेल याची मला गॅरंटी आहे. असो, दुसरं उदाहरण असतं हर्बल तेल. हर्बल तेलात ब्राह्मी किंवा भृंगराज अर्क मिसळला जातो आणि त्याला हर्बल म्हणलं जातं. बरेच जण एखाद्या बॉटलमध्ये तेल घेतात आणि त्यात काही औषधी बुडवून ठेवतात. आणि दुसरा लोकप्रिय प्रकार म्हणजे तेलामध्ये कढीपत्ता, जास्वंदीची फुलं किंवा काही कोरफड वगैरे औषधं टाकून उकळलं की बऱ्याच जणांना वाटतं हे आयुर्वेदिक तेल तयार झालंय. हा खूपच मोठा गैरसमज आहे, हे मी वारंवार सांगत असते. कारण आयुर्वेदामध्ये तेल बनवण्याचं शास्त्र आहे, त्याचे नियम आहेत. प्रत्येक औषधाचे, तेलाचे, काढ्याचे ठराविक प्रमाण आहे. तेल अगदी सूक्ष्मगामी व्हावं म्हणून काही शास्त्रोक्त परीक्षा आहेत. जसं सध्या आपण लॅबोरेटरीमध्ये औषधांच्या टेस्ट करतो त्या प्रकारे फार बारकाईनं आयुर्वेदामध्ये प्रत्येक औषधाचा विधी सांगितलेला आहे. फक्त छान वास यावा, छान दिसावं, तेलकट नको अशा परीक्षा उपयोगाच्या नाहीत. तर एखादं आयुर्वेदिक तेल असेल तर त्याचा रिझल्ट येणं महत्वाचं आहे. सध्या काय झालंय की हर्बल शब्द फारच पॉप्युलर झालाय. कुठल्याही गोष्टीवर हर्बल लिहिलं की ती गोष्ट लोकप्रिय होते असा एक समज झालाय. म्हणून हर्बल शॅम्पू आहेत, हर्बल साबण आहेत, हर्बल मेहंदी आहे.
तुम्हाला अशी कुठली उत्पादनं आठवतात का? त्याची काही उदाहरणं तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहा. तर आयुर्वेद म्हणजे फक्त कोणतं तरी औषध किंवा फक्त वनस्पतीजन्य औषध नाहीत, तर दिनचर्या, ऋतुचर्या, मानसिक स्थिती, आहार या सगळ्यांच्या नियमांचं एक शास्त्र आहे. आणि हा जो विचार आहे तो हर्बल उत्पादनात दरवेळी नसतो. म्हणून सारखेच घटक असले तरी आयुर्वेदाचे जे औषध आहेत त्यांचे परिणाम अधिक व्यापक असतात. म्हणून ग्राहकांनी निवडताना सजग राहायला पाहिजे. उत्पादनावर हर्बल दिसलं तर ते वनस्पतीजन्य आहे असं समजायचं, आणि Ayurvedic जर असेल तर त्यामध्ये तो योग, त्याची प्रक्रिया आणि त्याचा वापर आहे तो Ayurvedic संकल्पनांवर आधारित आहे का ते बघायला पाहिजे. म्हणजे त्यावर त्याचे घटक, त्याची प्रक्रिया किंवा वापरण्याची पद्धत हे सगळं स्पष्ट लिहिलं आहे का हे तपासायला पाहिजे. एक आणखी सामान्य गैरसमज असतो की हर्बल औषधं Ayurvedic औषधांइतकी गुणकारीच असतात, तर तसं सुद्धा नाही बरं का. दोन्हीमध्ये खूप फरक असतो, कारण पर्सेंटमध्ये औषधींचा फरक असतो, क्वालिटीमध्ये, क्वांटिटीमध्ये फरक असतो. हर्बल म्हणजे साईड इफेक्ट नाहीत हे सुद्धा अर्धसत्य आहे बरं का, कारण याचा चुकीचा डोस घेतला, चुकीचा वापर केला तर त्यांनी दुष्परिणाम सुद्धा होऊ शकतात. म्हणून कस्टमायझेशन किंवा आपल्या प्रकृतीनुसार केलेली निवड खूप महत्वाची आहे. तर मला वाटतं यामुळे आजचा मुद्दा स्पष्ट झाला असेल की हर्बल आणि Ayurvedic हे दोन्ही वेगवेगळे विचार आहेत. योग्य निवड करायची असेल तर फक्त वरवरचा विचार करून नाही, तर त्याची पद्धत, त्याची प्रोसेस आणि त्यामागचं शास्त्र समजून घ्या. हा व्हिडिओ मला वाटतं तुमच्या बऱ्याच गैरसमजांचं निराकरण करणारा असेल. आणखी तुम्हाला या बाबतीत काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्समध्ये विचारा. आजच्या व्हिडिओमुळे तुम्हाला नवीन काही माहिती मिळाली का तेही नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.